नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा 20/9/2024 वार शुक्रवार आजचा आपण कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्याची आवक मात्र चांगलीच वाढलेली आहे. या नवीन कांद्यामुळे जुन्या कांद्याच्या भावावर चांगलाच परिणाम पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज जी आवक आहे ती चांगल्या प्रकारे आज आवक वाढ झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण जाणून घेणार आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार दिनांक 20/9/2024 रोजी एकूण गाड्याची आवक आहे 160 गाड्याची आवक आहे आणि जो पांढऱ्या कांद्याची गाड्याची आवक आहे ती 23 गाड्याची आवक आहे. अशा प्रकारे आजचा जो कांदा बाजारभाव आपण जाणून घेणार आहे. तर जुना जो कांदा आहे तो 1-2 वक्कल 4500 ते 4800 रुपयेपर्यंत आज गेलेला आहे आणि मोठा कांदा 4300 ते 4500 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा 3800 ते 4000 रुपये आणि गोलटा गोलटी कांदा 3000 ते 3500 आणि बदला कांदा म्हणजे फकडी वगैरे तो 1500 ते 2500 रुपये दरम्यान आज जुना कांदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेलेला आहे. तर आज आपण नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे ते जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा 1-2 वक्कल 4000 ते 4200 रुपयेपर्यंत आज गेलेला आहे आणि मोठा कांदा 4000 ते 4200, मीडियम कांदा 3500 ते 3800 आणि गोलटा गोलटी कांदा 3500 ते 3200 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि फकडी कांदा 1500 ते 1800 रुपये दरम्यान आज नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.